पावसाळ्याची चाहूल लागताच बाजारात गव्हाच्या खरेदीला वेग आला आहे. परतवाडा व अचलपूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर गहू बाजारात दाखल झाला असून यावेळी गव्हाचे दर मागील आठवड्याच्या तुलनेत 200 ते 300 रुपयांनी घसरले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सकाळपासून गहू मोजणीला सुरुवात झाली असून कास्तकारांना त्यांचा त्वरित रोख लाभ मिळतोय. नेतृत्व आहेत प्रतिभा प्रशांत ठाकरे यांचं, ज्यांनी बाजार समितीच्या कामकाजात पारदर्शकता आणली आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
पावसाळ्याच्या तोंडावर प्रत्येक शेतकरी आणि ग्राहक गहू घरात साठवण्यासाठी उत्सुक असतो. गुरुवारच्या दिवशी परतवाडा आणि अचलपूर तालुक्यातील अनेक ग्रामीण नागरिकांनी 2 ते 3 पोत्यांप्रमाणे गहू खरेदी करत बाजार समितीत गर्दी केली. कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरुवारी गव्हाची मोठ्या प्रमाणात आवक झाली. मात्र गव्हाचे दर मागच्या आठवड्याच्या तुलनेत 200 ते 300 रुपये प्रति क्विंटलनी घसरलेत. गहू दर 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटल इतक्या रेंजमध्ये राहते. सभापती प्रतिभा प्रशांत ठाकरे यांच्या नेतृत्वात बाजार समितीचे कामकाज अत्यंत पारदर्शकपणे सुरू आहे. त्यांच्या निर्णयांचे सर्व संचालक स्वागत करत असून शेतकऱ्यांनाही या व्यवस्थेचा मोठा फायदा होत आहे. कृषी बाजार समितीत सकाळी 8 वाजता मोजमाप सुरू होते आणि रात्री होण्याआधीच शेतकरी आपली रोख रक्कम घेऊन परत जातात. ही व्यवस्था शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र ठरली आहे.
बाजार समितीमध्ये गुरुवारच्या दिवशी गव्हाची मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. बाजार समितीमध्ये मागच्या गुरुवारपेक्षा यावेळेस गहूचे भाव पडलेले आहेत. गहू हा मध्य प्रदेशपासून मोठ्या प्रमाणात येत असून आता गव्हाचे भाव हे 2700 ते 2800 झाले आहे. मागच्या गुरुवारी हेच भाव 3000 ते 3200 पर्यंत गेले होते, परंतु या गुरुवारी गहू खरेदी करणारे ग्राहक आता कमी आलेले आहे आणि गव्हाचे भाव अजून पडण्याची शक्यता नाकारता येत नाही, या प्रकारच्या प्रतिक्रिया व्यापाऱ्यांनी दिल्या आहेत. मी कॅमेरा पर्सन मोनीसोबत नितेश किल्लेदार, city news, Paratwada. गहू की आवक क्या है अभी गहू की? हा भाऊ, गव्हाची आवक काय?
आवक कम झाली आता.
किती म्हणजे काय भाव सुरू आहे सध्या?
हा,
गहू काय भाव गेला होता, काय भाव सुरू आहे?
पहिले तर 3000 रुपये गहू विकवला ना खानारवाल्याले, 2500, 2600, 2700.
हां, म्हणजे गहूचे रेट कमी झाले,
कमी झाले.
अजून पडणार का खाली?
पण गॅरंटी नाही. आता कास्तकार आहे, खानारवाले ये तर गहूचे रेट वाढा, खानारवाले नाही येणार. सिमेंट क्वालिटी मध्ये तेच 2500, 2400.
क्या भाव होना चाहिए? पिछले भाव से भाव में क्या तुलना है?
अभी महंगा है, अभी 28 रुपए किलो।
कितना है?
मग गव्हाची आवक काय, रेट काय सध्या?
गहू तर 2800 2900 चालू आहे.
आवक काय म्हणते?
आवक तर चांगली आहे.
म्हणजे मागच्या गुरुवारपेक्षा या गुरुवार रेट वाढली, कमी झाली?
नाही, सारखेच आहे ना.
किती किती भाव आहेत?
आता हा 2900 पर्यंत गेला.
सर्वात वरचा घेऊ कोणता आहे? कोणते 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 प्रकार असते गव्हात?
गव्हात असते, लोकवन असते, अजून दुसरा ड्युरम आहे, सरबती आहे, 2-3 क्वालिटी आहेत.
सरबती. सरबती.
कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतलेला वेग आणि पारदर्शकता शेतकऱ्यांच्या हितासाठी उपयुक्त ठरत आहेत. गव्हाच्या दरातील चढउतार असेल तर शेतकरी आणि ग्राहक दोघांच्याही गरजानुसार बाजारात साठा निर्माण होत आहेत. पुढील आठवड्यात पावसाळा जवळ आल्यावर गव्हाच्या दरात आणखी बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाहीत.